आज आपण Chhatrapati Sambhaji Nagar सेंट्रल नाका इथं आलेलो आहे. आपण बघू शकता या ट्रकला बघा की दुर्घटना इथं घडलेली आहे आणि दुर्घटना अवस्थेमध्ये आज इथं आपले पोलीस कर्मचारी, महानगर कर्मचारी इथं आलेले आहेत. आपण बघू शकता इथं बघा, दुर्घटना घडण्याच्या पहिले सगळ्या कर्मचाऱ्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. आपण बघू शकता, आपण लाईव्ह बघू शकता, कारण की आज जी घटना घडलेली आहे येथील Nila Salam या न्यूज चॅनलने ही दखल घेतलेली आहे. आपण बघू शकता या पुढे महानगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा इथे उपस्थित आहेत. तर आपण नाव तर आपण काय बघू शकता,
घटनास्थळावर जेव्हा मी आलो, पाहणी करत असताना आ- गाडीला आग लागलेली असताना वॉकी टॉकीवर मेसेज दिला आमच्या fire कंट्रोल रूमला आणि विदिन पाच सेकंदामध्ये गाडी घटनास्थळावर येऊन त्यांनी बचाव कार्य सुरू केलं.
तसेच आपले पोलीस निरीक्षक साहेब इथं आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. या ठिकाणचे रहिवासी आपल्यासोबत उपस्थित आहेत, आपण बोलू शकता. तर आपलं काय मत आहे?
आम्ही ज्यावेळेस बघितलं की गाडी जाताना दिसली आम्हाला, गाडी सेवन हिल मार्गे सेंटर नाक्याकडनं आझाद चौककडे जाणार होती, पण आम्हाला ती गाडीची लक्षात आलं की बा गाडी जळते, त्या कारणास्तव आम्ही गाडीला थांबवलं व गा आणि साईडला थांबवलं की कारण की जीवित हानीचा काही प्रकार होऊ नये बुवा, त्याकरता गाडी एक साईडला घेऊन डिवायडरला शिकतो आम्ही तोपर्यंत अग्निशमन जे आमच्या कॉर्पोरेशन
वॉशिंगमुळे इकडे घेतले दोन वॉशिंग
गाडी जी आलेली आहे हे रॉंग साईड पद्धतीने आलेली आहे,
ते आम्हीच वळून घेतले पुढे.
आम्ही टाकून घेतली ती, कारण की ज्या त्या साईडने ट्रॅफिक आणि झाडं होते भरपूर, आग लागण्याचे तिकडनं जास्त हे होते
त्या साईडने ट्रॅफिक होती,
प्रमाण जास्त होतं.
प्रमाण होतं, इकडनं काही नव्हतं, त्या कारणास्तव आम्ही गाडी इकडनं घे घेऊन रॉंग साईड घेऊन आणि दोन वॉशिंग सेंटर चालू केले, पण त्यांचं पाणी न पुरता तोपर्यंत आमचे का कॉर्पोरेशनचे कर्मचारी सर्वांनी जसं करता येईल मदत त्या पद्धतीने मदत केली.
दोन वॉशिंग चालू केले होते आम्ही. ते वॉशिंगचं पाणी पुरलं नाही त्यांना.
तोपर्यंत मग अग्निशमनचे fire चे कॉल केले, fire चे कॉ गाडी आल्यावर आग आटोक्यात आणण्यात आली.
fire ला कॉल दिला आम्ही, fire कॉल दिला. सेवन हिल गाडी येईपर्यंत हे वॉशिंग चालू होती. fire ची गाडी आली, आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे.
तर आपलं नाव काय?
अनिल ओहळ, अतिक्रमण पोलीस पथक, महानगर.
धन्यवाद. Nila Salam news reporter Kiran Khare. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
नहीं नहीं, अभी गाड़ी तो रॉन्ग साइड में आई थी, तो आपका कहना क्या है?
कोई आग लगी थी इधर, बोले कि पानी है यहाँ पे, इसीलिए मैं रॉन्ग साइड ले आया गाड़ी.
अच्छा, ये साइड में
हाँ, जब आग लग गई थी, आग नीचे कोई ऑयल ऑयल था, उसी की वजह से लग गई आग नीचे.
वॉशिंग वॉशिंग वॉशिंग.
अच्छा, आपका कहना ये है.
ऑयल ऑयल की वजह से लग गया.
आपका नाम क्या है?
अली मुर्तजा.
गाड़ी कहाँ की है?
दिल्ली के.